आता मतदारांना आव्हान तर करतोय, परंतु जर मागे पाहिलं तर शहरी भाग मतदानात कमी होता, पण आताची राजकीय परिस्थिती पाहिली तर आता ग्रामीण भागही प्रतिसाद देत नाही मतदानाला.
पण त्याला आपण जर सांगायला गेलं, कारण काय होतं माहिती आहे का, परवा मी एका ठिकाणी गेलो होतो, ते म्हटले अमक्याने माझा रस्ताच केला नाही म्हणून मतदान करणार नाही. हा रस्ता न करणं किंवा हे असते स्थानिक प्रश्न असतात, पण देशाचे आपण त्याला जर समजावून सांगितलं, हे देशाचं मतदान आहे, म्हणून आम्ही सगळीकडे जनजागृती करतोय. मुद्दे काय देशात असल्या कारणानं त्याला जर व्यवस्थित आपण पटवून देऊ शकलो तो 100% मतदानाला येऊ शकतो आणि त्याचं योगदान. कारण काय होतं, छोटे छोटे 5 वर्ष हा माझा याने दुर्लक्ष केलं, त्यांनी दुर्लक्ष केलं, बोललाच नाही, कारण तो राग जो आहे ना तो देशावरती काढतो. मुद्दे असतात स्थानिक, त्यामुळे आपण जर योग्य प्रकारे सांगितलं तर 100% मतदान तो करू शकतो.
जी मतदान यंत्रणा आहे ॲक्च्युली राबवणारा जनसामान्य म्हणजे जनता नसतेच, प्रत्येक पक्षाचा कार्यकर्ताच असतो आणि कार्यकर्ता ज्यावेळी खाली एक 5 वर्ष काम करत असतो त्यावेळी तो हे छोटे छोटे मुद्द्यांवरच काम करत असतो. त्याच्यामुळे ते हे मुद्दे फेस करतच त्याला आहे ना लोकसभा असेल, विधानसभा असेल, कोणत्याही निवडणुकीला त्याला ह्याच मुद्द्यांवर सामोरं जावं लागतं.
पण आता खरं सांगू ना, नागरिक तुम्ही जर कुठे ग्रामीण भागात गेला ना, प्रचंड परिपक्व झालेला माणूस आहे, म्हणजे आपण कल्पना करण्यापेक्षा पुढचं आहे. आणि आजकाल सोशल मीडिया असतात किंवा TV असतो, सगळं त्या माणसाला कळतं काय समस्या आहेत. पण त्यांनी मतदान करायला पाहिजे, सांगितलं तर ओके करतात आणि आजकाल येतात, फक्त उन्हामुळे ते होत नाहीत. किंवा काय काय वेळेला काय होतं, तिथे गेल्यावर माझं नावच दुसऱ्या मतदान केंद्रामध्ये आहे, किंवा थोड्याशा मतदान निवडणुकीच्या यंत्रणेच्या थोड्याशा चुका आहेत, त्यामुळे तिथे गेल्यावर एखादा राग आला, त्यांना म्हटलं की इथे नाही बा, याऐवजी मंचरऐवजी तुमचं एक पलीकडच्या शाळेत मतदान आहे. तो म्हणतो उन्हातान्हातून इथं मी आलेलो आहे, कशाला दुसरीकडे जाऊया, मग तो चिडून जातो. तो ॲक्च्युली सगळ्या नागरिकांनी किंवा पक्षाने सुद्धा, म्हणजे प्रत्येक पक्ष जर जात असेल तर 6 महिन्यापासून जर तयारी करायची असेल तर सहज शक्य आहे. त्याला कळायला पाहिजे की ह्याचं मतदान इथे, आणि त्यालाच घरी जाऊन सांगितलं की त्याचं मतदान गेल्या वर्षीपर्यंत ह्या शाळेत होतं, आज ह्या शाळेत आहे, 100% मतदान करू शकेल. फक्त 6 महिन्यापासून सर्व राजकीय पक्षांनी खरं अशा प्रकारचे मतदार याद्यांवरती अभ्यास केला पाहिजे. आणि आता कोणी दिसत नाहीये, त्यामुळे गव्हर्नमेंट सुद्धा सांगतंय, ॲप आलेली आहेत, लिंक आलेली आहे, तुम्ही ऑनलाईन जाऊ शकता, बघू शकता माझं मतदान कुठे आहे. आणि पेपरमधून बऱ्याच माहिती सगळे जाहिराती येत असतात. त्याचं जर जागरूकपणे जर लक्ष दिलं गेलं तर हे होऊ शकतं. म्हणजे
आता आपण पाहतो सुशिक्षित मतदार, आता तुम्ही सोशल मीडियाच म्हटलं, सोशल मीडियावर तो सर्वांना आव्हान नाही करतो, पण मतदानाच्या वेळेस तो गायब असतो आणि ॲक्च्युली तो सर्वांना आव्हान करतो, तुम्ही आपलं मत विकू नका, थोडक्यात तथाकथित काय असेल, समजा बेवडे वगैरे तुम्ही एका बाटलीसाठी किंवा एका जीवनाच्या खाण्यासाठी मत विकू नका, पण मतदानाच्या दिवशी हा गायब असतो आणि ते जे यांच्या दृष्टीने जे बेवडे आहेत किंवा जे एका जेवणावळीसाठी मतदान विकतायत तेच मग आपलं भविष्य घडवतात असं नाही वाटत?
तुमचा मुद्दा बरोबर आहे, सगळा ते घडवत आहे. पण जर उद्या कंपल्सरी केलं की तू मतदानाला नाही आलं, आता आपण तुमचं म्हणणं काय की ग्रामीण भागातला मतदार करतो, शहरी भागातलं सुशिक्षित करत नाही, त्याचं पासपोर्टवरती अटॅचमेंट केलं की पासपोर्टला लिंक केलं, मतदान कर त्याशिवाय तुला पासपोर्ट परदेशात जाता येणार नाही, मतदान कर किंवा तुझ्या ह्याला तुम्हाला पेमेंट मिळताना पेमेंट कमी मिळेल, असं जर कंपल्सरी मतदान जर केलं की टक्केवारी 100% वाढेल. आणि दुसऱ्या अपडेट पण काही वेळेला निवडणूक आयोगानं याद्या पण अपडेट करायला पाहिजे. एखादा माणूस 2 वर्षापूर्वी गेला असेल तर उद्या त्याचा मृत्यूचा दाखला कुठेतरी ऑथॉरिटी देत असते, ग्रामीण भागामध्ये ग्रामपंचायत देते, पंचायत समिती देते, शहरी भागात महानगरपालिका देते. ते जर त्याच्याशी लिंक केलं, हा डेथ सर्टिफिकेट याचा आहे, ऑन the spot त्याचं नाव गेलं पाहिजे, तर आपोआप काय कोणाला फुगीर पण संख्या असतात, म्हणजे 100,000 जणांची आहेत पण जिवंतच फक्त 900च लोक असतात, ते 850 लोक असतात, इथं अस्तित्वातच नसतात. असं जर केलं की लिंक केलं तर तो सुद्धा टक्केवारी कमी होते. आणि माझं म्हणणं आहे कंपल्शन करायला पाहिजे.
कंपल्सरी
रेशन कार्ड जे आहे ना विषय, रेशन कार्ड मतदान केलं ते दिसलं पाहिजे, मतदान नाही केलं तर तुला रेशन मिळणार नाही, असं थोडंसं कुठंतरी हे मी हे काय करत नाहीये, पण असं कुठेतरी जर झालं तर त्यांना थोडंसं कंपल्सरी होईल बरं का.
आपलं आता आपण आता व्याख्यानादरम्यान आपण हे सांगितलं की जशी जशी निवडणूक खालून वरपर्यंत जात राहते तसं तसं टक्केवारी कमी होत राहते. आता नॉर्मली पाहिलं तर प्रत्येक याला म्हणजे यंत्रणेला वेळ तेवढाच आहे. मतदान एक साधारणतः एक 30 ते 40 दिवसांचं काळ. ही लोकसभेच्या उमेदवाराला मग वेळ कुठंतरी कमी भेटतो असं नाही वाटत का आपल्याला? कारण तो मतदारांपर्यंत तेवढा पोहोचत नाही जेवढा सपोज आता ग्रामपंचायत सदस्य आहे, ग्रामपंचायत सदस्याला तेवढा वेळ भेटतो, तो प्रत्येक घरापर्यंत प्रत्येक उमेदवारापर्यंत पोहोचू शकतो, लोकसभेचा उमेदवार पोहोचत नाही.
ग्रामपंचायतीचा आणि लोकसभेचा फरक तुम्हाला सांगतो. ग्रामपंचायतीचा सदस्यानं स्वतः डिक्लेअर केलं असं मला उभं राहायचंय, त्यामुळे अगोदर तो वर्षभरापासून तयारी करतो. राजकीय पक्षाचं काय, राजकीय पक्षाने जर ठरवलं की कुठल्या तरी उमेदवार उभा राहणार आहे, समजा XYZ असेल तरच मी काम करणार, असं न करता राजकीय पक्षाने त्यांच्या ह्याच्यामध्ये सिस्टीममध्ये जर केलं, इलेक्शन तर येणार आहे 5 वर्षांत माहिती आहे, एप्रिलमध्ये तारखा मागे पुढे तोडवी, पण एप्रिल हे जर ऑक्टोबरपासून जर त्यांनी तयारी केली पक्षाने तर हा त्यांना काही प्रॉब्लेम येणार नाहीये. पक्ष आता काय उमेदवार हा पक्ष अमका अमका जर उभा राहिला तरच मी काम करणार, ही मानसिकता सगळं त्या लोकांनी सोडायला पाहिजे. पक्षाने जर काम केलं की कोणी मिळू दे, आपल्या पक्षाचा आहे, कुठल्या पक्षात त्या त्या पक्षाने समजा ठरवलं तर आणि 6 महिन्या अगोदर तयारी केली, हा प्रॉब्लेम येणार नाही त्यांना. मग कुठल्या उमेदवार अगदी 2 दिवस जरी अगोदर डिक्लेअर केला तरी तो, कारण पक्षाला जाणार आहे ना तो, उमेदवारापेक्षा त्या चिन्हाला मत पडणार आहे ना. एवढ्या त्या चिन्ह दिली, अपक्ष लोकांना प्रॉब्लेम होऊ शकतो, पण राजकीय जे पक्ष आहेत, देश पातळीवर जे पक्ष आहेत, त्यांना हा प्रॉब्लेम खरं नाही आला पाहिजे, कारण ते मतदान चिन्हाला होत असतं, व्यक्तीला होत नसतं, आहे की नाही? त्यामुळे त्यांनी 6 महिन्यापासून अगोदर तयारी करायला पाहिजे, तशी मानसिकता पाहिजे.
मी येतोय महाराजांकडे. आता आपण याच्यात पाहिलं तर मी आता तुम्ही लोकल इथे आहात म्हणूनच विचारतोय प्रश्न, राजकीय नाही, परंतु आता इथं आपल्याकडे जी निवडणूक होते ती दिल्ली विरुद्ध maharashtra. आता आम्ही ग्राउंड लेवलला फिरतोय, आम्हाला प्रचारादरम्यान असं जाणवतंय की दिल्ली विरुद्ध maharashtra अशी भासवली जाते. आपल्याला काय वाटतं, अशीच व्हायला पाहिजे या मुद्द्यावर?
नाही, मुळात ही मानसिकताच मतदारांमध्ये आली नाही पाहिजे, कारण ही निवडणूक देशाच्या अस्तित्व, भवित्व या सगळ्या गोष्टीवर ही निवडणूक होत असते. आणि देश हिताचा जर विचार केला तर दिल्ली विरुद्ध maharashtra अशी भूमिका मतदारांनी मनात आणली नाही पाहिजे. मला जे मतदान करायचं देशासाठी करायचं, राष्ट्रासाठी करायचे, ही भूमिका त्या मतदाराच्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे.
इथं उमेदवारच जर तशी भूमिका मांडत असतील तर
त्या उमेदवाराला मतदारांनी नाकारण्याचा अधिकार त्याला लोकशाहीने दिलेला आहे. त्या पद्धतीने तो उमेदवार नाकारू शकतो, त्याला इच्छित पद्धतीने तो हे करू शकतो. समजा आणि त्याच्यातूनही अजून संविधानाने किंवा घटनेने अजून एक पुढचा पर्याय दिलेला आहे की बाबा तुम्हाला हे सगळे कोणी नको असतील तर खाली नोटाचं बटन दाबा.
कारण नोटा पर्याय वाटतो तेवढा बेटर वाटत नाही.
नाही, बेटर वाटत नाही, पण मतदान यंत्रणेमध्ये ज्याला सहभागीच व्हायचं नाही त्यासाठी किमान तो बेटर आहे, तो आला पाहिजे त्या सिस्टममध्ये. मग सिस्टममध्ये आल्यानंतर त्याला जेव्हा ते जो कोण निवडून जातो त्याला वाटतं माझं मतदान जर तिकडे गेलं असेल तर कदाचित मी केलेली चूक सुधारली असती. ही भूमिका सुद्धा पुढच्या वेळेला बदलू शकते, असं पण होऊ शकतं.
Vinod Shete, political खिचडी.